या झाडाखाली केलेला अभ्यास कायम लक्षात राहतो. येथेच बसून कित्येकांनी ज्ञानेश्वरी तोंडपाठ केली आहे. सुमारे 700 वर्षापूर्वीचा इतिहास या झाडाला लाभला असून या झाडाबद्दलची तथ्यही तितकीच रोचक आहेत. असं म्हणतात, याला क्वचितच बहर येतो, तर बीजधारणा होत नसल्यामुळे याची उत्पत्ती मुळापासून होते. श्रद्धा ठेवून लावलं तरच हे रूप मूळ धरतं. त्यामुळेच हे झाड दुर्मिळ असून ते महाराष्ट्रात मोजक्याच ठिकाणी आढळतं. त्यातील प्रमुख स्थान म्हणजे देवाची आळंदी. संत ज्ञानेश्वर महाराज हे समाधीस्थळी जात असताना त्यांनी हातामधील दंड येथे रोवला. पुढे या दंडाने मूळ धरलं, त्याला पालवी फुटली आणि त्याचे वृक्षात रूपांतर झाले. तर असा हा दिव्य अजान वृक्ष. याचा उल्लेख अजून बऱ्याच नावाने होतो, जसं महावल्ली, योगवल्ली, गोरक्षवल्ली, गोरक्षगुल्म, पूर्णधन, शांभवी, खंडूचक्का, दातरंग. तर शास्त्रीय भाषेत याला हिरेटिया लॅव्हिस असं म्हणतात. या झाडाखाली अभ्यास कसा करावा याबद्दल संत एकनाथ महाराज त्यांच्या एका अभंगात म्हणतात, अजान वृक्षाची पाने जाण, भक्षुनी करील जो अनुष्ठान, त्याचे साध्य होईल ज्ञान, येथे संशय नाही. म्हणजेच अजान वृक्षाची पाने भक्षण करून जो अनुष्ठान करेल त्याला ज्ञानप्राप्ती होण्यामध्ये कोणताही संशय नाही. या अभंगातील अनुष्ठान म्हणजे काय याबद्दलची संपूर्ण माहिती खाली दिली आहे, ती नक्की पहा आणि शक्य झाल्यास एक चांगली कमेंट करा, कारण हिंदू धर्माला नावं ठेवणाऱ्यांची संख्या काही कमी नसेल. आणि हो, हा व्हिडिओ अभ्यासू व्यक्तींना नक्की शेअर करा, कारण